नमस्कार, मी स्नेहा, Sneha's Annapurna kitchen या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण आपल्या चॅनेलवर उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. प्रमाण कसं घ्यायचं, पारी, सारण, मोदकाला कळ्या कशा पाडायच्या आणि कळ्यांची प्रॅक्टिस कशी करायची हे देखील आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर आपण साहित्य बघूयात. मी इथे दोन वाट्या नारळाचा चव घेतलाय, एक वाटी गूळ, थोडंसं तूप घेतलंय, एक चमचा खसखस, एक चमचा वेलची जायफळची पूड, ड्रायफ्रुट्सचे काप घेतलेत, चवीपुरतं मीठ, दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, एक वाटी दूध, एक वाटी पाणी आणि केसरसुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. कढई गॅसवर ठेवली आहे, दोन चमचे तूप घालूयात. तूप आता साधारण गरम झालंय, खसखस घालूयात, ड्रायफ्रुट्सचे काप घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घालू शकता. मी इथे काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेत. हे आपल्याला एक सेकंद परतून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला नारळाचा चव घालून घ्यायचा आहे. चव आपल्याला एक मिनिटं परतून घ्यायचा आहे, त्यामुळे नारळाचा कच्चेपणा निघून जातो व सारणाला छान टेस्ट येते. आता लगेच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची. गूळ छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, नारळाचा चव आणि गूळ छान मिक्स झालंय. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. आता वेलची जायफळची पूड घालून घेऊयात आणि थोडंसं परतून घेऊया. आपलं सारण खूप छान तयार झालंय. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करू, म्हणजे सारण थंड होईल. आपण उकड कशी घ्यायची ते बघूयात. पातेलीत एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घालूयात. गॅसची फ्लेम फुल करायची.
हे बघा, छान उकळी आली आहे मिश्रणाला. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि या मिश्रणात एक चमचा तूप व चवीनुसार मीठ घालूयात. लगेच तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ चांगलं मिसळून घेऊयात, कारण पिठात गुठळ्या होता कामा नयेत. आता गॅस बंद करू आणि पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. हे बघा, छान उकड बसली आहे पिठाला. आपल्याला ही उकड गरम गरम असतानाच मळून घ्यायची आहे. पाण्याचा हात घेऊन आपल्याला ही उकड पाच ते सहा मिनिटं मऊसूत होईपर्यंत मळायची आहे. थोडंसं तूप घेऊन मळून छान गोळा बनवून घेऊयात. आता आपली उकड सारण तयार आहे. आपण मोदक बनवायला घेऊयात. पेढ्या एवढा गोळा घेऊन दोन्ही हातांनी प्रेस करून मध्ये दोन अंगठे ठेवून बाकीची बोटे बाहेरच्या साईडने घेऊन या पद्धतीने आपल्याला पारी बनवायची आहे. पारी सगळ्या बाजूंनी सारखी पातळ झाली पाहिजे. हे बघा, छान पारी तयार झाली. आता अंगठ्याजवळचं बोट पुढे घेऊन मागे पीठ घेत मागे दोन बोटांनी या पद्धतीने पाकळी बनवायची आहे. हे बघा, अशाच सर्व पाकळ्या खालपर्यंत प्रेस करून बनवायच्या. छान पाकळ्या झाल्यात आपल्या. आता पारीमध्ये बसेल एवढं सारण भरूयात. एक ते दीड चमचा सारण पारीमध्ये बसले. सारण थोडंसं दाबून घेऊयात.
आता डाव्या हातावर पारी घेऊन उजव्या हाताचा अंगठा व तर्जनीने पाकळ्याजवळ आणत मोदक फिरवायचा व वर अलगद एक टोक बनवायचं. हा बघा, आपला मोदक तयार झाला. याच पद्धतीने मी सगळे मोदक बनवून घेते. आता स्टीमरमध्ये दीड ग्लास पाणी घातले. कॉटनचा कपडा भिजवून घट्ट पिळून चाळणीत ठेवून मोदक ठेवले. आता झाकण लावून पंधरा मिनिटं हे वाफवायचं आहे. तोपर्यंत थंबनेलमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रॅक्टिस कशी करायची ते बघूयात. रोज सारण बनवून प्रॅक्टिस करणं कोणालाच शक्य नाही. रोज आपण चपात्या किंवा भाकरीसाठी पीठ मळतो तेव्हा या पद्धतीने पारी बनवून पाकळ्या बनवायच्या. दुसरा पिठाचा गोळा घेऊन मोदक कंप्लीट करायचा. या पद्धतीने रोज चार ते पाच मोदक बनवून बघितले तर आठ दिवसात तुम्हाला छान पाकळ्या आणि सुबक मोदक नक्कीच बनवता येतील. चला आपण मोदक चेक करूयात. वाव, छान वाफळले गेलेत मोदक. तुम्ही बघू शकता, रेखीव पाकळ्या खूपच छान दिसतात. कसे वाटले तुम्हाला मोदक आणि प्रॅक्टिसची टीप? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही या पद्धतीने मोदक नक्कीच बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.